नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहो आणि माझे बाळ आहे ना हे पण खूप मजेत आहे. तर खूप दिवसानंतर मी आता ब्लॉगिंग करत आहे, तर खूप असं वेगळा फिलिंग येत आहे, कारण की आता तुम्हाला तर माहितीच आहे बेबी झालं त्यापासून मी आहे ना काही शूट करत नाही आहे. जे बाबा आहेत ना हे शूट करत आहे. तर मी म्हटलं चला आज मी ब्लॉगिंग करते आणि बेबी काय करत आहे हे तुम्हाला मी दाखवते. तर त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगते, काल रात्री ना आमच्या ग गावात आहे ना इतका पाऊस आला तीन साडेतीन वाजता की बाहेर थंडी हवा इतकी सुरू होती. तर आईने स्वेटर घालायला सांगितलं. तसं तर पूर्ण गरम वगैरे कपडे घालून मी असतेच, पण आईने सांगितलं बाहेर खूप थंडी हवा सुरू आहे तर स्वेटर घालून घे, म्हणजे त्यांनी तुला तेवढं गरम वाटणार. तर म्हणून मग मी आहे ना का कारात्रीत स्वेटर घालून घेतलं. आणि आता पण आहे ना थोडीशी ऊन पडली आणि बाहेर थंडी हवा खूप सुरू आहे. तर म्हटलं चला आता थोडंसं बरं वाटत आहे तर मी ब्लॉगिंग करते आणि बाळ काय करत आहे हे पण मी तुम्हाला दाखवते. तर इकडे चालू आहे बाळाची मालिश करणं. बाळाची जी मोठी मावशी आहे ती आता बाळाची मालिश करत आहे आणि बाळाचा जो मोठा भाऊ आहे ना तो व्हिडिओ कॉलवर तिला बघत आहे, कारण की तो आलेला नाही आहे, त्याला सुट्ट्या नाही आहेत. है ना श्रावू? श्रावण हा सुट्ट्या नाही आहेत ना? हम्म काय करत आहे तू?
नाश्ता केलाय.
हो का? बाळाला आहे ना मालिश इतकी आवडते की बाळ आहे ना मस्तपैकी मालिश करत आहे आणि रडत पण नाही आहे. आणि आंघोळ करताना पण आहे ना ती अजिबात लढत नाही आहे, कारण की रोजच आता ताई आहे ना तिची तेल मालिश करून देते, मस्त आंघोळ करून देत आहे, तरी ती रडत नाही आहे. तर आज कशी बाहेर थंडी हवा आहे तर ताई फक्त तिची मालिश करून देत आहे आणि आंघोळ अजिबात करणार नाही आहे. चला तर मग फ्रेंड्स, आता दीदीची तयारी झालेली आहे. दीदीला आईने उन्हामध्ये ठेवलेलं आहे थोड्या वेळासाठी, कारण की ऊन देणं पण थोडंफार चांगलं असते, म्हणून मग आईने आहे ना तिची तयारी वगैरे करून तिला उन्हामध्ये ठेवलं. तर आता माझी आंघोळ राहिली तर ताई आता माझी मालिश करून देणार आणि त्याच्यानंतर मग मी आंघोळ करणार. आंघोळ झाल्यानंतर मग आई माझं नाश्त्याचं बघणार, कारण की कसं आहे आता सव्वा नऊ होत आहे. तसं तर चहा बिस्किट मी सकाळीच खाऊन घेतलं, फक्त नाश्ता राहिला. तर आईला म्हटलं अगोदर मी आंघोळ करून घेते, त्यानंतर मग तुम्हाला नाश्त्याला देशील. तर चला मग आता ताईचे तिकडे कामं चालू आहे. तर आता दीदीची तयारी झालेली आहे. आईने तिला उन्हामध्ये ठेवलं होतं थोड्या वेळासाठी, तर आता तिला आतमध्ये घेऊन जाते मी. झालं
कटिंग करायची आहे तिले, म्हटलं बस इथं.
का बरं?
मी गेली ना काल, थोडीशी बाकी आहे.
अच्छा अच्छा, हो आई, हो <laughs> घरीच हजामत बक्षी लाडू उद्या चालला तो त्याच्या घरी.
की कपडा दे, ओढणी दे. हो रे, आता कधी एक वर्ष ना मग
अरे रे रे, पुढच्या महिन्यात.
आता येईल ना तो पाहिजे.
हा बारशाच्या वेळेस येणार तो डायरेक्ट आता.
बघ ना बारशीच्या वेळेस
हा
माझी शाळा.
पडली पडली बांधून घे.
शाळा आहे. <laughs> आलू पोंगे खाता का?
आलू पोंगे खाता का?
हा बाई, बनवून दे, बनव त्याच्यासाठी आलू पोंगे. हम्म हम्म मामा आता त्याची हजामत करते चांगली.
चल मस्त.
चल जा तुम्ही करा हजामत. आता मग फ्रेंड्स, आता आंघोळ झालेली आहे, नाश्ता पण करून घेतला आणि ज्या मेडिसिन घ्यायच्या होत्या ना ह्या पण घेऊन घेतल्या. बाळ आता झोपलेलं आहे आणि आता वाजलेले सव्वा अकरा. मोठी ते कपडे वगैरे धुवून घेत आहे, कारण की तिला जायचं आहे हॉस्पिटलमध्ये दीदीला घेऊन, कारण की दीदीचा आज नॉर्मल चेकअप होणार आहे. तर दीदीचे जे पप्पा आहेत ना हे पण येणार आहेत, कारण की माझी ताई आहे ना त्यांच्यासोबत जाणार आहे. कारण की जो माझा दादा आहे ना तो गेलेला आहे कामवर. जर तो घरी असता तर मग हे दोघंजणं गेले असते हॉस्पिटलमध्ये, पण आता तो घरी नाही आहे. त्याच्यावर त्याच्यामुळे आहे ना मी यांना कॉल केला होता की बा आपल्या दीदीचं नॉर्मल चेकअप करायचं आहे, आजची तारीख आहे, तर म्हणून मग आता हे येणार आहेत थोड्या वेळामध्ये. तर चला मग आता हे येईपर्यंत मी आराम करते. दीदी पण आराम करत आहे, ती त्या पाण्यामध्ये ठेवलेलं आहे तिला मी. तर आता मी आराम करते, नाही तर मग आणखी नाही रागवणार. आणि तसं पण आईने जास्त बडबड करायला नाही सांगितलेलं आहे, कारण की जास्त बडबड केली तर मग डोकं दुखणार, म्हणून मग मी शॉर्टकटमध्ये बोलत आहे आता. तर चला मी आता आराम करते, मग दीदीचे पप्पा आल्यानंतर मग मी त्यांना तुम्हाला दाखवणार. चला तर मग आता इथे बेबीचे पप्पा आलेले आहेत. खूप वेळ केला पण तुम्ही. हा नाही <laughs> हावी म्हणतात. आणि इकडे चालू आहे बाळाची तयारी करणार. तिला डायपर घालून दे. आणि सोबत जाणार आहे मोठी ताई, कारण की मला भीती वाटते जर इंजेक्शन दिलं तर आणखी मग तिला त्रास होणार. त्या दिवशी पण हीच गेली होती, हम्म ते आज पण हीच जाणार आहे.
हम्म.
ठीक आहे, ओके.
मी जाणार आहे माझ्या मुलीसोबत.
ते बरं, तुझ्या मुलीसोबत तूच जाणार, मी तुला म्हणते, मी तर मध्ये नागपूरला घेऊन जाईल. हा सत्य गोष्ट आहे.
ते पप्पा, तिचे पप्पा देता काय देता काय?
हां हो, नाही देता का?
एक दिवस देणंच आहे. मग आता असं रडू नका.
<laughs> आतापासून रडू.
तुम्हाला आठवण नाही ना मग जाऊ दे बा.
हम्म.
देऊ एक एका किती एकोणतीस बावीस वर्षाची झाली, एकवीस वर्ष झाली की देणार की नाही, मग तेव्हा ना देता, आताच देऊन टाका ऍडव्हान्स मध्ये आम्हाला.
हा हा हम्म हम्म हा रे, आता घेऊन जाता का दीदीला?
जेव्हा मग ती लग्नाची झाली आम्ही तुम्हाला पाठवून देऊ.
आ ते हाव म्हणतात ना.
हा, लग्नाची झाली की पाठवून देऊ तुम्हाला.
हम्म
म्हणजे तुम्ही जास्त रडसाल नाही ना, आम्ही रडू,
नाही, हे रडतील.
हम रोएंगे.
पण आम्ही आता रडणार आहो ना मग, आता जर तुला दिलं तर दुसरं उद्या दुसरं झाल्यानंतर घेऊन जाशील है ना?
असं खेळलं पाहिजे म्हणते लेकरू. असं खेळलं की एकदम नॉर्मल.
हम्म
कोई नाही.
आता खेळून राहिलं.
खेळते मस्त ती. चला तर मग आता बाळ चाललेलं आहे हॉस्पिटलमध्ये. हे हे घालून दे तिच्या हातामध्ये.
आणि मग अंगठी घेतला, अंगठी आंघोळ घालत नाही तिची.
आणखीन काय फाईल घेतली तिची?
फाईल घेतली फक्त तिची की नाही, अं, हे दे टोपी बघत येते त्याची तिची.
हम्म बर बर, टोपी ते त्याच्यामध्येच आहे.
आता हळू बांधतोय.
हा, हळू बांध.
हा, हम घूमने जा रहे हैं.
हम्म घुमने जा रे असं सांगत स्वीट ओसायला चालली. नाही जर दिली तर, तसं तर नाहीच म्हणत होते ना ते.
नाही मग मी बीशीचा विचार चालू आहे माझा, आता देऊन द्या.
नाही.
नाही बने का?
बरं, नंतर देऊन द्यायचं मग बीशीचं इंजेक्शन.
सध्या म्हणे इंजेक्शनच्या याच्याने झालेलं आहे म्हणतात. लस वगैरे, कारण त्या लसाईनं म्हणते हे येते ना, ताप येते ना,
अच्छा अच्छा. हो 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 हो.
ताप येतो हो.
त्याच्यानं म्हणे ते पहिले जरा असं तिले मोठं होऊ
हां.
ते
पलटली.
द्या, नंतर देणार.
टोपी पाहिजे.
हम्म. हो बिट्टू, कुठे चालली तू? भोर चालली पप्पासोबत? पप्पासोबत चालली नाही भोर फिरायला?
आई.
चलो, बाय बाय.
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 आम्ही चाललो फिरायला.
जा बाप्पा फिरायला.
तू येते का?
नाही, मी नाही येत, मी आराम करतो आता. मी आणि माझा मुलगा आराम करते ना अथर्व. हम्म, तुम्ही जा दोघी मायलेकी फिरायला.
आम्ही आता मस्त एक राऊंड मारून येतो अकोटले.
हम्म.
बाय.
Bye bye. <laughs> तर मग आता हे आलेले आहेत दीदीला हॉस्पिटलमध्ये नेऊन घेऊन. काय म्हणाले डॉक्टर?
हम्म?
डॉक्टर काय म्हणाले?
डॉक्टर म्हणे चांगला आहे म्हणे सगळं, पण अं, जे सांगितलं ते डॉक्टरांनी चेकअप करायला, तर म्हणे ते रिपोर्ट्स आज नाही काढू म्हणे आपण, कमी वाटत आहे म्हणे, पण कसं आहे आपण रिपोर्ट्स काढून एक वेळा चेक केलं म्हणे तर बरं वाटेल थोडंसं, म्हणजे आपल्याला माहीत पडून जाईल म्हणे की किती प्रमाणात कमी झालेलं आहे तर तर
हां. हां, चेकअप करायला. हां. अच्छा, नॉर्म. हां. अच्छा अच्छा. हां. अच्छा. ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, दोन दिवसापासून नाही, दोन दिवसापासून नाही, कालपासून आहे ना, म्हणजे जे बाळ आहे ना, बाळाच्या चेहऱ्यावर थोडंसं असं पिवसरपणा आलेला आहे. तर त्याच्यामुळे मग आम्ही आहे ना आज यांना बोलावलं होतं. तसं तर त्या दिवशी गेलो होतो, पण त्या दिवशी एवढं काही नॉर्मल चेकअप होता, पण त्याच्यानंतर मग थोडंसं असं पिवळेपणा आला होता चेहऱ्यावर, म्हणून मग आज त्यांना त्याच्यासाठीच मग हिला दवाखान्यात पाठवलं होतं. तर आता उद्या पुन्हा जावं लागेल आहे ना.
हम्म.
हां, तर उद्या मग हिचं ब्लड टेस्ट होणार आहे. त्या दिवशी काही एवढं झालं नव्हतं, कारण की त्या दिवशी नव्हताच, फक्त नॉर्मल चेकअप होता. पण आज त्यांनी सांगितलं किंवा थोडंसं पिवळेपणा दिसत आहे, तर उद्या मग आता हिचा ब्लड चेक होणार आणि मग त्यानंतर मग काय निघणार आहे रिपोर्टमध्ये, म्हणजे कुठपर्यंत तो पिवळेपणा येणार म्हणजे आलेला आहे हे आपल्याला त्या रिपोर्टमध्ये कळेल. तर आता उद्या पण दीदीला जायचं आहे. बघा हसू राहिली ती. तर आता उद्या हिला सुई देतील है ना, सुई देतील.
हम्म? हां,
बापरे, एवढंसा जीव.
ब्लड थोडंसं काढतील ते.
हा ना, हा ना, ब्लड काढतील ना तिच्या पायामधलं, नाही तर हातामधलं थोडंसं.
हम्म.
बापरे.
थोडंसंच काढतो, जास्त नाही काढत, फक्त चेकअपसाठी.
हां, अच्छा, मग आज का नाही, आज नाही काढलं त्यांनी, उद्या बोलावलं स्पेशल.
नाही, पण लहान आहे ना, त्यामुळे थोडंसं ते मागं डॉक्टरांचं थोडंसं मागं पुढे चालू होतं की ते म्हणे आज नाही काढू म्हणे आपण, उद्यालाच काढू म्हणे.
हां, अच्छा अच्छा. हां हां हां. अच्छा, ठीक आहे. तर मग आता उद्या पुन्हा हे आणि दादा जाणार नाही तर मग मीच चालली जाणार, कारण की उद्या मोठी ताई आहे ना, ही घरी चालली नागपूरला, कारण की मुलांची आता शाळा लागलेली आहे आणि बापूजीची ड्युटी आहे ना हे खूप स्ट्रिक्ट लागलेली आहे, कारण की आता इलेक्शन आहे त्याच्यामुळे. तर त्यांचे कसे जेवणाचे खूप वांदे होत आहे, कारण की दोघं जणांना स्वयंपाक येत नाही, रोज खिचडी किंवा मग वरण भात बनवून खात आहेत. तर आता कसं ताईला म्हणजे जे आमचे दिवस होते अडचणीतले ते ताईने काढून दिले. आता उद्या ही चालली आणि माझी जी तीन नंबरची ताई आहे ना ती येणार आहे माझं करायला. चला तर मग आता बेबीचे पप्पा खूप वेळचे घरी गेलेले आहेत आणि आता झालेली आहे संध्याकाळ आणि दुसरीकडे चालू आहे बेबीची तयारी करणं, कारण की बेबीचे म्हणजे मोठे पप्पा आणि तिचा मोठा भाऊ येणार आहे, त्यासाठी मग तिची मोठी मम्मी आहे ना तिचा मस्त मेकअप करून देत आहे. <laughs> बापरे, झालाच नाही का मेकअप?
हम्म.
किती करणार आहे, किती करणार आहे?
आज डिटू डिटू लागली पाहिजे.
हा,
आज डिटू डिटू लागली पाहिजे.
अच्छा, डिटू डिटू लागली म्हणजे दीट लागली पाहिजे, दृष्ट लागली पाहिजे म्हणून. आणि रडली तर मग
मग मी आहे ना रात्रभर
रात्रभर जागरण तुझं तुलाच करावं लागणार आहे मग, आहे ना अथर्व?
मीच करणार आहे. तशी मी करत आहे, मी करते माझ्या मुलीसाठी, मी सगळं काही करणार आहे माझ्या मुली.
मग नाही, हा हा बरोबर आहे, कारण की माहिती आहे काय, रात्री बाळ माझ्याजवळ नसतेच, ते आईजवळ किंवा मग ताईजवळच असते, दोघींच्या मधात असते ते झोपलेलं.
तेच ना माझं बाळ, मी कसं करीन, मी जाईल तर माझ्या बाळाचं कसं.
हा हो ना, आता तुला का मला टेन्शन येऊन राहिलं, मग सांग आता कसं करायचं.
बॅक टू बॅक सगळ्या मावश्या बोलवा.
हा ना, आता ही चालली उद्या आणि उद्याच मग तिची तिची तीन नंबरची मावशी येणार आहे.
दीदी पण येणार आहे,
हा, दीदी येणार आहे, दादा येणार आहे.
ते मोठे पप्पा येणार आहे.
हा, पण आता आता मोठे पप्पा आणि तिचा मोठा सर्वात मोठा दादा येणार आहे तिला पाहायला, म्हणून तिचा मेकअप चालू आहे. करा बापा मेकअप करा, आम्ही दादा याची वाट पाहतो. अथर्व झाला तुझी तयारी? अथर्वाला तयारी करायची गरजच नाही आहे, आंघोळ झाली फक्त अथर्वाची. आई कुठे गेली काय माहिती?
हाव ना, ये
हां,
आजी, ए आजी, माझी तयारी झाली, तुम्हाला बघायला आलीच नाही.
आजी कुठे गेली बेबी? हो ना, येते आजी, थांबून जा, कर तू तयारी कर तिची चांगली, मस्त मेकअप कर तिचा.
मग तेच ना, माझ्या मुलीची दृष्ट पण काढायची राहिली.
हम्म. हा, आता ते मेकअप झालं की दृष्ट काढून घे.
संध्याकाळ.
हम्म.
हा माझं पिल्लू, टोपी कुठे माझ्या पिल्लाची?
हम्म, माझ्या पिल्लू. टोपी दे याच्यामध्ये आहे, बास्केटमध्ये आहे तिची.
हे घालतो सध्या, छान वाटते.
बरं, ते घालून घ्या.
काढून टाकते ही, तरी बांधलेली असते तर चांगली वाटते.
बरं ठीक आहे. नाही गोलवाली आहे ना, ते बास्केटमध्ये आहे तिचे.
ठीक आहे, ब- मस्त आता आराम करतो.
ओके.
हम्म. चला तर मग आता फायनली बाळाचा दादा आलेला आहे, है ना? किती दिवसानंतर? आठ दिवसानंतर नाही ते सगळ्यात मोठा भाऊ आलेला आहे आणि सगळ्यात मोठे पप्पा पण आलेले आहेत बाळाच्या भेटीला.
अरे अरे येतो मोठी दिसे मोबाईलला धोकाच होतोय.
आ <laughs> मोबाईलमध्ये धोकाच होते. आठ दिवसाची त्या बाप्पा ते.
हा हा.
मग आज झाले ना बरोबर आठ दिवस. मग बसा बसा, पाणी प्या पाणी प्या. तर फ्रेंड्स आता वाजले सकाळचे साडेसहा आणि ताई बापूजींची आहे ना तयारी झाली. तर सकाळीच उठले पाच वाजता, कारण की त्यांना लवकर निघायचं आहे. बापूजीची ड्युटी पण आहे तीन वाजतापासून, तर त्यांना ड्युटीवर जॉईंट व्हायचं आहे, म्हणून मग ते आता आहे ना लवकरच निघत आहे. तर इथे माझं बाळ पण उठलेलं आहे, तर कारण की कसं आहे आता लाईट सुरू झाला तर लाईटचा जसा उजेड पडला ना तशीच ती उठली. तर आता ताईची तयारी झाली आणि तयारी झाल्यानंतर मग ती निघणार आहे नागपूरला जाण्यासाठी. राहिलं असेल तर घेऊन घे. आ काय झालं काय झालं? पोट दुखून राहिलं? तब्येती बरोबर नाही तिची आणि अथर्वाची पण नाही, तब्येत खराब झाल्या यांच्या. आणि अचानक आणि अचानक आहे ना ताईला आहे ना बरं पण वाटत नाही, तिचं पोट दुखत होतं. पण आता कसं आहे घरी पण जावं लागते, कारण की आता आठ दिवस होऊन गेले ताई माझ्याजवळ होती आणि कसं बापूजींची ड्युटी आहे तर त्याच्यामुळे आहे ना तिनं म्हणजे तिचं जास्त राहणं होत नाही, म्हणून मग ती आज लवकर चालली. आणि माझी जी तीन नंबरची ताई आहे ना ती येणार आहे मग आज आईच्या घरी.
त्याच्यावरती गेला का नाही?
हा उंच पुरा झाला तो आता, जेव्हा झाला होता तेव्हा एवढूसा होता बाळा, एवढा पंधरा वर्षाचा झाला तू आता, माहिती नाही पडलं पंधरा वर्ष कुठं गेले तू. Good morning.
Good morning.
चहा घेतला?
हा घेतला नाही का?
ब्रश केला? जो जो म्हण आता गाणं म्हणा ना मग, आता तिला झोके देऊन राहिले तर नाही एखादं गाणं म्हणून द्या.
जो काय जो जो म्हणता शिनल्या नारी
बाळाचा पाहिना यशोदा घरी, जो बाळा जो जो रे जो.
यशोदा बाळा
काय मुला थंडी वाजते काय?
कोणा लिहिले गरमी होते ते विचार करू राहिली ही पूर्ण सूर की आता माय कसं होईल.
नाही गरमी होते. हम्म हम्म <laughs> इलेक्शन.
आबाला विचार कोण जिंकते इलेक्शन.
चल तू अरे लवकर
चला श्रव लवकर कर, तू वेणी घालून दे ना केसच.
तसेच करतो मी दोन्ही नाही.
हा गरमी होऊन राहिली तशी पण जाऊ दे.
बाळा
हा चल,
चल गाडी.
करमत नाही तिले आता, तिला तुझी सवय पडली, हिची सवय लागली म्हटलं हिले.
हम्म.
मग
सवय म्हणजे पाहते सुरुवातपासूनच गेला की नाही.
हा आवाज बरोबर ओळखते.
हम्म.
हम्म. Bye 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 bye
Bye Bittu, bye bye bye.
bye Bapuji.
Bye. आता दिसतच नाही तुला काय.
<laughs> हम्म.
नाही राहिलं का? इच्छा नाही होऊन राहिली ताईची जाण्याची. जाऊ दे, लवकरच येतो पुढच्या महिन्यात. ठीक आहे, मुलांची सुट्टी लागली. रडू नको आता, रडून कसं लागली.
बाय. काळजी घे जाय आणि जरासं अंगा घेऊन चल येतो बाई.
हो हो ठीक आहे. हो चल बाय.
खेळून ये ना.
चला तर मग आता ताई गेलेली आहे नागपूरला जाण्यासाठी आणि खूप रडत होती, तिला करमत नव्हतं. ॲक्च्युली काय झालं, झाली तेव्हापासून म्हणजे ती इथंच होती, तर तिची इच्छा होत नव्हती हिला सोडण्याची. पण आता कसं मुलांच्या शाळा लागलेल्या आहेत आणि सुट्ट्या पण नाही आहेत, तर आता पुढच्या महिन्यात लागणार आहेत सुट्ट्या. तर तिला म्हटलं की बा आता पुढच्या महिन्यात येशील, आता तर रडू नको. तर बिचारीने कसं तरी तिचं रडणं थांबवलं आणि आता फायनली नि निघाली ती आता नागपूरला जाण्यासाठी. चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि भेटूया अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.